पनवेल तालुक्यातील नानोशी गावातील आदिवासी पाड्यावर बांधकाम सुरू असणाऱ्या साईटवर गोळीबाराची घटना घडली आहे. हल्लेखोरांनी बाबू वाघमारे या पंचेचाळीस वर्षीय मेस्त्री काम करणाऱ्या कामगाराची गोळ्या घालून हत्या केली आहे. ही घटना बुधवारी संध्याकाळी चार वाजता घडली. गोळ्या घालून हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले आहेत. बांधकामाचे कंत्राट घेण्यावरून झालेल्या वादातून हा प्रकार झाला असावा अशी शक्यता प्राथमिक तपासात वर्तवण्यात येत आहे. पनवेल शहर पोलीस व गुन्हे शाखेच्या चार पथकांनी तपास सुरू केला आहे व आरोपींचा शोध घेण्यासाठी शोधमोहीम राबवली जात आहे.
शिंदे साहेब, हो शिंदे साहेब, वासू कोणाच्या ताब्यात?
तरी लागेल काय सांगतो मी तुम्हाला, अजून नाही गेले. एक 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 एकालाच एकालाच आहेत, दोन तीन आहेत आपले संशय, बघूया. ओके.
काय माणूस आहे.